श्री स्वामी समर्थ. बाळा, या पूर्ण ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुला मिळालेला आहे. त्यामुळे हे ब्रह्मांड तुला तुझ्या भाग्याची कोणती चावी देत आहे, कोणता आशीर्वाद तुला मिळत आहे, हे आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, आजपर्यंत तुझ्या मनात खूप साऱ्या गोष्टी तुझ्या मनात तू साठवून ठेवलेल्या होत्यास. तुझ्या खूप साऱ्या इच्छा, तुझी स्वप्ने तुझ्या परिस्थितीमुळे, भीतीमुळे तुझ्या मनातच आजपर्यंत तू दाबून ठेवलेल्या होत्यास. तुझे ते स्वप्न तू स्वप्नच म्हणून जपत आलेली आहेस. पण आता या ब्रह्मांडाकडून असे काही आशीर्वाद तुला मिळत आहेत, त्यामुळे तू तुझ्या भावना व्यक्त करणार आहेस. तुझ्या परिस्थितीमुळे तू तुझी स्वप्ने, तुझ्या आशा अपेक्षा ह्या तुझ्या मनात बंद करून ठेवलेल्या होतास, त्या आता बाहेर पडणार आहेत. तुझ्या मनातल्या गोष्टी ह्या बाहेर येणार आहेत. बाळा, आजपर्यंत तुझ्या जीवनात, तुझ्या प्रगतीत खूप सारे अडथळे येत होते, पण तू आता ते सर्व अडथळे पार करत पुढे पुढे चालत आहेस. तुला आता कोणीच अडवू शकणार नाही, कारण या ब्रह्मांडाने तुझ्या भाग्याच्या यशाची किल्ली तुझ्या हातात दिलेली आहे. आता त्या किल्लीने तू तुझ्या जीवनातील ते सर्व बंद दरवाजे उघडू शकतोस, ज्या बंद दरवाजामुळे तुझे भाग्य हे झोपलेले होते. तुझ्या भाग्याला, तुझ्या यशाला आजपर्यंत एका कोपऱ्यात खोलीत बंद करून ठेवलेले होते. त्यामुळेच तू कितीही मेहनत केली तरी तुला तुझ्या कामात यश मिळत नव्हते. जवळजवळ होत असलेली कामे अचानक बंद पडत होती, ती रद्द होत होती. हे सर्व तुझ्या त्या बंद खोलीमुळेच, तुझ्या त्या झोपलेल्या भाग्यामुळेच होत होते. पण बाळा, आता तू घाबरू नकोस. त्या बंद खोलीची चावी तुला या ब्रह्मांडाने दिलेली आहे. त्यामुळे त्या चावीने त्या बंद खोलीचे दार तू उघड, मग बघ तुझे झोपलेले ते भाग्य कसे जागे होते ते.
बाळा, ही अशक्य गोष्टसुद्धा शक्य झालेली आहे, कारण तू खूप खरी आहेस, तू खूप सच्चा आहेस. तुझे कर्म तू नेहमी प्रामाणिकपणे करत असतोस. तुझ्या त्या प्रामाणिक कर्मामुळेच या ब्रह्मांडाचा आमचा आशीर्वाद तुला मिळालेला आहे. तुझ्या भाग्याची चावी तुझ्याच हातात आम्ही दिलेली आहे. बाळा, तुझ्या या आईचा हा आशीर्वाद अगदी मनापासून स्वीकार कर आणि तू जर आम्हाला मनापासून तुझी आई जर मानत असशील तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या भाग्याची चावी तुझ्या हातात आम्ही दिलेली आहे, त्यामुळे तू स्वतःच ठरव की तुझ्या भाग्याला कोणते वळण द्यायचे आहे. तू खूप भाग्यवान आहेस, कारण ही संधी प्रत्येकाला मिळत नाही, ती तुला मिळालेली आहे. त्यामुळे तुला मिळालेल्या या संधीचे तू सोने कर. ज्याप्रमाणे कुंभार एका मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्या मातीपासून खूप सुंदर मूर्ती, खूप सुंदर वस्तू घडवत असतो, त्याचप्रमाणे तुझ्या भाग्यालाही तुलाच आकार देण्याची संधी या ब्रह्मांडाने तुला दिलेली आहे. तू ज्याप्रमाणे विचार करशील, ज्याप्रमाणे वर्तन करशील, जसे कर्म तू करशील त्याप्रमाणे तुझे भाग्य हे घडत जाईल. तुझ्या भाग्याचा तूच मालक बनलेला आहेस. त्यामुळे बाळा, तुझ्या आयुष्याला जर नवीन आणि योग्य वळण, योग्य दिशा तुला पाहिजे असेल तर प्रथम तुझ्या स्वतःवर तुला विश्वास ठेवायला शिकले पाहिजे. तू एक जबाबदार व्यक्ती बनलेला आहेस. एवढी मोठी जबाबदारी तुझ्यावर आम्ही सोपवलेली आहे. त्या जबाबदारीचे पालन अगदी योग्य पद्धतीने आणि काटेकोरपणे आणि योग्य निर्णय घेऊन कर. बाळा, कोणताही निर्णय घेताना किंवा कोणतीही कृती करताना खूप विचारपूर्वकच कर, कारण तुमची एक छोटीशी चूकही खूप महागात पडू शकते. त्यामुळे खूप जबाबदारीने वागायला शिका. बाळा, तू आमच्याकडे आजपर्यंत ही तक्रार करत होतास की तुझ्याबरोबरच का आम्ही एवढा अन्याय केला.
म्हणूनच बाळा, आता इथून पुढचे तुझे भाग्य लिहिण्याची जबाबदारी, तुझ्या भाग्याची चावी आम्ही तुझ्याच हातात सोपवलेली आहे. त्यामुळे तुझ्या मनात कोणतीच शंका राहणार नाही. बाळा, प्रामाणिकपणे मेहनत करशील तर तुझे भाग्य खूप काही तुला चांगले देईल. मेहनतीचे फळ हे कधी ना कधी हे मिळतच असते, ते कधीच वाया जात नाही. म्हणून आजपर्यंत तू तुझे आयुष्य जे नुसता काळजी करून वाया घालवलेले आहेस ते सुधारण्याची संधी तुला आता मिळालेली आहे. बाळा, खूप चांगले प्रयत्न कर, चांगले कर्म कर, खूप मेहनत कर. तुझे भाग्य या गोष्टीने खूप उजळेल. आणि बाळा, काळजी करण्यापेक्षा आता कृती कर. तुला साथ देण्यासाठी आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. तू काळजी करू नकोस. पण त्यासाठी पहिला तुला प्रयत्न करावे लागणार, मगच आम्ही तुला मार्ग दाखवू शकू. बाळा, जिथे प्रयत्न असतो तिथे आम्ही असतो. त्यामुळे भिवू नकोस, तू एकटा नाहीस. तुला तुझ्या प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आम्ही तुझी मदत करू. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर का आजचा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.